वनराईने नटलेल्या buldhana जिल्ह्यात वन्य प्राण्यांचा मुक्त संचार ही दैनंदिन बाब झाली असली तरी या वन्य प्राण्यांमुळे नागरिक भयभीत झाले आहेत. शहरातील मिर्झानगरमध्ये असाच एक बिबट्या मुक्त संचार करताना सीसीटीव्ही तसेच मोबाईल कॅमेऱ्यात कैद झाला आहे. Buldhana शहरातील जंगलाला लागून असलेले मानवी वस्ती मिर्झानगर येथे गेल्या अनेक दिवसांपासून मुक्त संचार होताना दिसत आहे. यावेळी नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. हा बिबट्या डुक्कर कुत्र्याचा शिकार करण्यासाठी येत असल्याचे नागरिकांमधून बोलले जात आहे. मिर्झानगरमध्ये बिबट्याचा मुक्त संचार असल्याचा अनेकांनी आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यात व्हिडिओ कैद केला आहे. तर सीसीटीव्ही कॅमेरा देखील हा मुक्त संचार करताना बिबट्या दिसतोय. दरम्यान ज्या परिसरातून बिबट्या मिर्झानगरमध्ये दाखल होत आहे त्याच परिसरात लहान मुलांची शाळा असून या भागात सकाळी नागरिक मॉर्निंग वॉकला जात असतात. यामुळे नागरिकांमध्ये दहशत निर्माण झाली आहे. वन विभागाने या बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी केली जात आहे.